पेपरात मला दोन मार्क पडले होते, पण ज्या वेळेला सध्याचा पेपर सरांनी तपासला, सध्या म्हणजे कोण, माझ्या बेंचवर बसणारा माझा लंगोटी यार, त्याचा पेपर जेव्हा सरांनी तपासला तेव्हा सरांना ताप आला, सरांना थंडी वाजायला लागली आणि सर वर्गात असं स्वेटर घालून आलं. मी म्हणलं सर आजारी पडला काय? सर म्हणलं अरे वशात तुला दोन तर मार्क पडल्यात, पण ह्या सध्याचा पेपर तपासत होतो, रात्री जी थंडी भरून आल्या अजून गेली नाही. देसाई डॉक्टरनं दोन इंजेक्शन इकडं केली, दोन इकडं केली, ताप काय माझा उतरना. डॉक्टर मला म्हणाले असं काय खाल्लं बाहेर? मी म्हणलं खाऊन नाही, पेपर तपासून मला ताप आलाय. कारण सध्यानं जे पेपरात लिहिलं होतं आजपर्यंत कुठलंच विद्यापीठ त्याचं विश्लेषण करू शकलं नाही. तर त्यावेळेला आम्हाला एक वाक्यप्रचार आला होता. वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, दोन मार्काला होता. आणि वाक्यप्रचार काय होता? रसातळाला जाणे म्हणजे काय? आता आपल्याला माहित आहे रसातळाला जाणे म्हणजे उद्ध्वस्त होणे, नष्ट होणे, अस्तित्व संपणे. पण त्या काळात जे सदानं लिहिलं होतं खतरनाक होतं. तर सदानं काय लिहिलं होतं? रसातळाला जाणे म्हणजे काय? सदानं लिहिलं रसातळाला जाणे म्हणजे मटण वरती येणे. हय.